तर काही साखर कारखान्यांनी आम्ही FRP पेक्षा जास्त देतो असं डांगोरा पिटत कुणी 3400, कुणी 3450 अशा पद्धतीनं उचल जाहीर केलेली आहे. परंतु या कारखान्यांनी तोडणी वाहतुकीमध्ये भरमसाठ खर्च दाखवून मूळ आमचा कायदेशीररित्या जे काही FRP दिसते त्याच्यामध्ये हे केलेलं आहे, म्हणून त्यांची FRP कमी दिसायला लागलेली आहे. हे बेकायदेशीर आहेत, नियमबाह्य आहेत, कायदा धाब्यावर बसून हे अशा प्रकारे करतायत. त्यामुळं हे बेकायदेशीररित्या चालू असणारे कारखाने कायदा हातात घेऊन आम्ही बंद पाडू, प्रशासनानं आमच्यामध्ये येऊ नये असा इशारा आम्ही दिलेला आहे. माझी पालकमंत्र्यांना, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, एक तर कायदेशीररित्या गेल्या वर्षी तुटलेल्या ऊसाचा RSF प्रमाणे हिशेब व्हायला पाहिजे होता, तो झालेला नाही. आमच्यावर कायदेशीररित्या साखर कारखान्याने संघटितरित्या अन्याय केलेला आहे. त्याचबरोबर यावर्षी तुटणाऱ्या ऊसाच्या बाबतीत तोडणी वाहतूक भरमसाठ वाढवून आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि काही कारखान्यांनी FRP निघत असताना सुद्धा पहिली उचल कमी देऊन आमच्यावर अन्याय केलेला आहे. याचा संदर्भातला ठोस निर्णय जर मुख्यमंत्र्यांनी नाही घेतला तर परवाच्या दिवशी मुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यांना आम्ही जाब विचारल्याशिवाय सोडणार नाही.